थेंबा मधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या
नमस्कार शेतकरी बंधूंनो, ADVANCE PESTICIDES तर्फे आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत शिंदवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे. आपल्यासोबत एक द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा नमस्ते, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. समाधान गणपत गाडे, शिंदवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास सत्तावीस सव्वीस चौसष्ट.
ओके, धन्यवाद. समाधान भाऊंचा हा थॉम्सनचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. आज साधारण याला इथे फोन मारले तुम्ही, बरोबर ना?
हो, इथे पण आपण चौदा तारखेला मारला तो. आज चार पाच दिवस झाले.
चौदा तारखेला मारले, आज पाच दिवस आहे. आणि याची छाटणी कधी घेणार आहे तुम्ही?
छाटणी सत्तावीस तारखेचं प्लॅनिंग आहे,
सत्तावीस तारखेचं प्लॅनिंग, म्हणजे आजपासून जवळपास दहा दिवसांनी.
दहा दिवस.
तर मित्रांनो, आपण या प्लॉटमध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं तुम्ही सगळे जाणता आहात, जे C Bon आहे, सेंद्रिय कर्ब असणारं जे उत्पादन आहे, त्याचं आज ॲप्लिकेशन केलंय ड्रीपद्वारे एकरी दोन लिटर या प्रमाणात. त्याचं कारण असं की यावर्षी जो सुरुवातीच्या टप्प्यामध्ये एक महिना अगोदर आलेला पाऊस, त्यानंतर सतत चालणारा जो पाऊस आहे, त्या पावसाचे दुष्परिणाम हे सर्वत्र आपल्याला दिसून आलेत, सर्व पिकांवर दिसून आलेत. त्याचबरोबर आपलं जे मेन पीक आहे द्राक्ष पीक, ते द्राक्ष पिकामध्येही सुद्धा त्या पावसाचं, त्या वातावरणाचे दुष्परिणाम आपल्याला जाणून येणार आहेत. ही सगळी भीती आपल्या जिल्हाभर सगळीकडे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात आहे. दादा, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे या वातावरणाचा द्राक्ष घड निघण्यामध्ये काय परिणाम होऊ शकतो?
तर द्राक्ष गाड्याची थोडीशी यंदा शाश्वती कमीच वाटते, पण मग बघू आता छाटणी केल्यावर समजेल.
अगदी बरोबर, म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये ही एक भीती आहे की द्राक्ष घड निघतात की नाही, कमकुवत निघतात की सशक्त निघतात. तर त्याच अनुषंगाने आपण आज या ठिकाणी जो C Bon आहे आपलं, त्याचा एक प्रयोग केला आहे. छाटणीच्या अगदी बरोबर दहा ते बारा दिवस अगोदर हा प्रयोग आपण करतोय, जेणेकरून मातीमध्ये जी सूक्ष्मजीवांची संख्या आहे ती वाढून, मातीमध्ये ऑक्सिजनची लेवल वाढून मुळांना जे पुरेसं अन्न आहे, पुरेसं अन्नद्रव्य आहे ते मिळेल आणि त्याचबरोबर त्याचे परिणाम आपल्याला घड निघण्यामध्ये दिसून येतील. तर आपण या प्लॉटला आता सिबॉनचं ॲप्लिकेशन करूया आणि बरोबर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला छाटणीपासून ते घड निघेपर्यंतचे रोजच्या रोज अपडेट्स आपल्याला बघायला मिळतील, तर ते आपण पुन्हा बघूयात. धन्यवाद.
अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा, शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला वपणा.